नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 1 विषय मराठी बालभारती इयत्ता तिसरी यामधील कविता नंबर 6 हिक्के होक्के मरांग उस्कट पान नंबर आहे 18 हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू हिक्के होक्के मरांगे उरस्काट. तर ही कविता दोन भाषेत दिलेली आहे, माडिया गोंदी आणि मराठी भाषेमध्ये त्याचा अनुवाद देखील दिलेला आहे. या ठिकाणी चित्रामध्ये पहा, येथे भरपूर झाडे, झुडपे, फुले, पाने आहेत आणि झाडांचे निसर्गातील महत्त्व या कवितेतून स्पष्ट केलेले आहे. चला तर बालमित्रांनो, प्रथम आपण या कवितेला चाल लावून चालीत कविता म्हणू. ऐका, म्हणा, वाचा. मरांगे मरांग उरस्काट, मरांगे मरांग पिसी हक्काट, हिक्के मरांग होक्के मरांग, हिक्के होक्के मरांगे मरांग, हिक्के पुंगार होक्के पुंगार, हिक्के होक्के पुंगारे पुंगार, हिक्के कायांग होक्के कायांग, हिक्के होक्के कायांग कायांग, मरांगे मरांग उरस्काट, कायांगे कायांग पुरी हक्काट, उस्तांग मरांग पिसी हक्काट, मरांग नागेळा किया काट. मजा आली की नाही बालमित्रांनो? ही माडिया गोंडी भाषा मार्गदर्शिका या पुस्तिकेतून हे गीत घेतलेले आहे. प्रकाशक जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गडचिरोली. तर माडिया गोंडी ही भाषा आहे. तर हे वाचताना आपल्याला त्याचा काही अर्थ समजत नाही, तो अर्थ आपण समजून घेऊ. तर मरांगे मरांग उरस्काट, मरांगे म्हणजे झाडे, झाडेच झाडे, उरस्काट म्हणजे लावूया, झाडे झाडे लावूया. मरांगे मरांग पिसी हक्काट, पिसी हक्काट म्हणजे वाढवूया, झाडे झाडे वाढवूया. हिक्के मरांग होक्के मरांग, हिक्के म्हणजे इकडे, इकडे झाडे, होक्के म्हणजे तिकडे, इकडे झाडे तिकडे झाडे, हिक्के होक्के मरांगे मरांग, इकडे तिकडे झाडेच झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे. हिक्के पुंगार होक्के पुंगार, पुंगार म्हणजे काय? फुले. हिक्के पुंगार होक्के पुंगार, इकडे फुले तिकडे फुले, इकडे तिकडे फुलेच फुले. हिक्के कायांग म्हणजे फळे, इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे.
मरांगे मरांग उरस्काट, कायंगे कायंग परिहक्काट. झाडेच झाडे लावूया, कायंगे कायंग पुटी हक्काट. पुटी हक्काट म्हणजे मिळवूया, फळेच फळे मिळवूया. उस्तांग मरांग पिसी हक्काट, मरांगना गेळा कियाकाट. उरस्तांग म्हणजे लावली, मरांग म्हणजे झाडे, लावली झाडे वाढवूया. गेळा म्हणजे जंगल, कियाकाट म्हणजे करूया, झाडे जंगल करूया. अशा प्रकारे याचा अर्थ आपण कवितेचा पाहिलेला आहे. तर मराठीत अनुवाद पाहू. इकडे तिकडे झाडे लावूया, हीच कविता मराठीमध्ये आपण वाचूया. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया. इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे. इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले. इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया. लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया. समजलं बालमित्रांनो? तर याचा अर्थ तुम्हाला समजला असेलच. सगळीकडे आपण झाडेच झाडे लावूया आणि ती झाडे आपण फक्त लावायचं नाही तर जगवायचे. त्यामुळे इकडे तिकडे झाडेच झाडे होतील आणि झाडांचा पसारा वाढेल. आणि झाडे लावल्यामुळे इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुले, सर्वत्र झाडे लावल्यामुळे आपल्याला फुले मिळतील. इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. झाडे लावल्यामुळे आपल्याला त्या झाडांना फळे लागतील, मग फळे पण भरपूर खायला मिळतील. झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया. खूप झाडे लावल्यामुळे भरपूर फळे मिळतील, फुले मिळतील. लावली झाडे वाढवूया, झाडे जंगल करूया. तर झाडे लावून त्या झाडांना खत पाणी घालून ती झाडे वाढवूया, मोठी करूया, जंगले वाढवूया. त्यांच्यापासून आपल्याला सावली, फळे, फुले, ऑक्सिजन मिळवूया, असा याचा अर्थ होतो.
तर बालमित्रांनो, आता आपण या कवितेचा स्वाध्याय पाहू. प्रश्न 1, दोन्ही कविता वाचा, खालील शब्दासाठी गोंडी भाषेतील शब्द लिहा. तर झाडे झाडे यासाठी गोंडी भाषेतील शब्द आपण कवितेत पाहिलेला आहे. झाडे झाडे यासाठी मरांगे मरांग. झाडी जंगल यासाठी शब्द आहे मरांगणा गेळा. मिळो यासाठी पुटी हक्काट. तिकडे यासाठी होक्के. फुलेच फुलेसाठी पुंगारे पुंगार. लावो यासाठी उरसकाट हा शब्द आहे. करूया यासाठी कोणता शब्द आहे? गोंडी शब्द कियाकाट. फळेस फळेसाठी कोणता शब्द आहे? कायांगे कायांग. फळेस फळे. वाढवूया यासाठी गोंडी शब्द आहे पिरिहक्काट. आणि इकडे जिकडे यासाठी एक शब्द आहे हिक्के. समजलं बालमित्रांनो? प्रश्न 2, तुमच्या परिसरातील झाडांची नावे माहीत करून घ्या. तर आपल्याला माहिती आहे झाडे आपल्या आजूबाजूला आंबा, फणस, पेरू, चिक्कू, पिंपळ, वड, पपई, केळी असे अनेक झाडे आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न 3, फुलांची झाडे व वेली यांची यादी करा. उदाहरणार्थ झाड गुलाब, वेल मोगरा, मधुमालती, बोगनवेल यासारखे. आता झाडामध्ये जाई, जुई, चाफा यासारखी फुलांची झाडे असतात. वेलांमध्ये जसे मोगरा, मधुमालती, बोगनवेल याप्रमाणे फुलांचे वेल तुम्ही शोधायचे आहेत. उपक्रम: प्रत्येकाने एक झाड लावा, त्याची निगा राखा, त्यातून फूल येईपर्यंत निरीक्षण करा. प्रत्येकाने एक तरी झाड लावायचेच आहे. फक्त झाड लावायचे नाही तर त्याची निगा राखायची आहे. त्याला तुम्ही खत पाणी घालून त्याची देखभाल करायची आहे. समजलं बालमित्रांनो? आज आपण ही कविता इकडे तिकडे झाडे लावूया म्हणजे हिक्के होक्के मरांगे उरस्काट या कवितेचा अभ्यास केलेला आहे आणि त्याचबरोबर त्याचा स्वाध्यायही सोडवलेला आहे. समजलं बालमित्रांनो?
ही कविता तुम्ही तालासुरात म्हणायची आहे आणि पाठ करायची आहे.